DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अखंड हिंदुस्थानचे पंचप्राण, हिंदुहृदयसम्राट सरसेनापती स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज चांदवड शहरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमा पूजन करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक चार मध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख श्री शांताराम ठाकरे, उपजिल्हाप्रमुख देवा बापू वाघ, जिल्हा संघटक तथा गटनेते श्री संदीप तात्या उगले, नगरसेवक श्री राजू बागवान, श्री प्रमोद बनकर, श्री सुधीर कबाडे, सौ पल्लवी मोरे, चांदवड तालुका प्रमुख श्री निलेश ढगे, देवळा तालुका प्रमुख श्री दीपक निकम, चांदवड शहर प्रमुख श्री दीपक शिरसाट यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. तसेच डावखर नगर, आदिनाथ नगर, आंबेडकर नगर, बागवानपुरा, गाडगे बाबा चौक, गणूर चौफुली, शिरवाडे फाटा आदी परिसरात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रोहित ठाकरे, विनोद खैरे, अनिल केदारे, बिजू काका कोतवाल, देवा पाटील, प्रशांत ठाकरे, राजाभाऊ अहिरे, दीपक पवार, राज केदारे, योगेश बोरसे, संतोष पवार, ईश्वर बेलदार, आकाश सानप, नावेद बागवान, फिरोज बागवान, रिजवान बागवान, सुरेंद्र बागुल, सचिन वाघ, आकाश बनकर, प्रशांत भदाने आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.